हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे tadaka मसाला कुकिंग चॅनलमध्ये. चला तर आज आपण करूया खमंग असे ज्वारीचे थालीपीठ, ते पण भोपळा घालून. चला तर मग करूया सुरुवात. मी त्यासाठी एक भोपळा घेतला आहे, लसणाच्या 2 कांड्या, हिरव्या मिरच्या, एक टोमॅटो आणि 2 कांदे. आता काही जण आपले भोपळ्याचं वरचं साल काढतात, काही काढत नाही. मी काढून घेणार आहे. साल काढून आपल्याला तो भोपळा किसून घ्यायचा आहे. या प्रकारे बारीक किसणीने किसायला पाहिजे. माझा भोपळा किसून झाला आहे. त्यामध्ये आपण बसेल तितकं ज्वारीचं पीठ टाकायचं आहे. भोपळ्याच्या क्वांटिटीवर अवलंबून असतं. याच्यामध्ये कुठेही आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही, त्यामुळे भोपळ्याच्या पाण्यातच मळायचं आहे. टोमॅटो देखील बारीक चॉप करून घेते मी. तुम्ही चाकूने देखील करू शकता. कांदे देखील बारीक चॉपरने चॉप करून घेतले आहेत मी. आता लसूण मिरची आपल्याला एकत्रित वाटण करून घ्यायचं आहे. हे बघा इतके साहित्य लागतं. बारीक चिरली कोथिंबीर थालीपीठसाठी. आता किसलेल्या भोपळ्यात आपण ज्वारीचं पीठ टाकलं होतं, त्यामध्ये आपण हिरवी मिरचीचं वाटण टाकूया. हे भोपळे आरोग्याला खूप छान असतं. भोपळा म्हटलं तर भाजी खायला मुलं नाक मुरडतात. आपण असे थालीपीठ करून दिल्यावर ज्वारी देखील पौष्टिक असते, मुलांच्या पोटात जाते. वाटण टाकल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो टाका, कांदा टाका आणि बारीक स्वच्छ धुतलेली कोथिंबीर टाका. कोथिंबीर भरपूर वापरायची आहे आपल्याला, कोथिंबीरने छान स्वाद येतो. आता स्वादानुसार मीठ वापरायचं आहे आपल्याला. आपण इथे कुठेही भोपळ्याचं पाणी काढून घेणार नाही, त्यामुळे खूप पौष्टिक आहे. हिंग जरूर वापरायचं आहे आपल्याला. हिंग टाका, 1 चमचा जिरे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला हाताने मिक्स करायचं आहे. यामध्ये कुठेही पाण्याचा वापर करायचा नाही. जसजसे तुम्ही मिक्स कराल तसं तसं भोपळ्याला पाणी सुटेल. 1 चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, या प्रकारे करायचं आहे. तर छान स्वच्छ आपण पीठचा गोळा करून घेऊया हाताने मळून मळून. जसे जसे मळा, आता कोरडे दिसतंय, मळाल तर भोपळ्याला पाणी सुटेल, सैलसर गोळा तयार होईल. आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तुम्हाला माझ्या रेसिपीज कशा वाटतात लाईक शेअर कमेंट करून नक्की सांगा. तसंच मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे. प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गोळा मळून झाला आहे, आपण तो 10 मिनटं साईडला ठेवूया, म्हणजे छान मुरतो. आता आपण इथं थालीपीठ बनवूया. यामध्ये कुठेही पाण्याचा वापर केला नाही मी. आपण एक कॉटनचं कापड घ्यायचं आहे, घरातलं रुमाल देखील घेऊ शकतात. कपडा स्वच्छ हवा. त्याच्यावर आपण थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थापलेल्या थालीपीठची चव खूप छान लागते. मी एक गोळा तोडून घेतला आहे आणि पिठात कापड ओलं करून घेतलं प्रथम. त्याच्यावर तो गोळा ठेवून हातानेच मी थालीपीठ थापून घेणार आहे.
या प्रकारे थालीपीठला जेव्हा बोटे उमटतात तेव्हा छान दिसते ती, चवीला देखील खूप छान बनते. नक्की ट्राय करा. तुम्ही आवर्जून बाजारातून एक भोपळ्याच्या ऐवजी 2 भोपळे आणाल ही रेसिपी ट्राय केल्यावर. आता की दुसऱ्या बाजूला आपण गॅसवर तवा देखील गरम करून घेतला आहे थालीपीठ भाजण्यासाठी. मी तव्याला तेल लावून घेते. तेल थोडं गरम झालं की आपल्याला कापड उचलायचा आहे थालीपीठचा आणि उलट्या दिशेने टाकायचा, वरून पाणी लावायचं आहे, म्हणजे थालीपीठ इझिली निघते. या प्रकारे आता कापड काढून घेऊया आपण. खूप छान वास येतोय घरामध्ये. याच्यामध्ये दुसरे कोणतेही पीठ वापरले नाही, फक्त ज्वारीचं पीठ वापरलं आहे मी. आता थालीपीठला आपण मध्ये बोटाच्या साहाय्याने छोटे छोटे होल करून घ्यायचे आहे. होल केल्याने वाफ निघून जाते होलमधून आणि त्या होलमध्ये देखील तेल सोडायचं आहे आपल्याला. खमंग थालीपीठ भाजून घ्यायचे आहे छान. झाकण ठेवून देखील 5 मिनिटं वाफ काढून घ्यायचे आहे. भोपळा शिजला जातो झाकण ठेवल्याने. माझ्या रेसिपीमध्ये काही त्रुटी असतात ते देखील कमेंट करा, मी त्या दूर करण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. तसेच तुम्हाला माझ्या आजच्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील ते देखील कमेंट करून सांगा. आता थालीपीठ आपण उलटून घेऊया. बघा किती छान दिसते आहे, डोळ्याला छान दिसते, चवीला पण खूप छान बनते. मुलांना देखील टिफिनसाठी हेल्दी नाश्ता होईल हा. गरमागरम थालीपीठ कुणाला आवडत नाही, सगळ्यांनाच आवडतात. शिवाय यामध्ये आपण भोपळाच वापरला आहे, दुसरं कांदा आणि कोथिंबीर देखील वापरले आहे. चवीला खूप छान बनतात. आता या प्रकारे मी सगळे थालीपीठ थापून घेणार आहे आणि तव्यावर भाजून घेणार आहे खमंग. इथे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला, भोपळा जितका असेल भोपळ्याचा किस त्याच्यामध्ये मावेल इतकंच पीठ वापरायचं आहे आपल्याला. हे कारण की भोपळ्यामध्ये ऑलरेडी खूप पाणी असतं आणि मीठ टाकल्याने अजून पाणी सुटतं, त्यामुळे त्याच्यातच हे करायचं आहे. आता सगळे थालीपीठ तयार झाले. गरमागरम थालीपीठ आणि दही आणि लोणचं सर्व करा. या मंडळी खायला. Thanks for watching.